नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी स्टेप ग्रो ऑर्गॅनिकाचा प्रतिनिधी. आज आपण कुपसंगी अं, गावी आलोय मकाच्या प्लॉट वरती. तर अं, सरांची ओळख करून घेऊया आधी. तर तुमचं नमस्कार.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग रामचंद्र टकले, राहणार कुपसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूरचा आहे मी. आणि माझा मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी बारा त्रेपन्न आहे.
तर सर, अं, तुम्ही अं, मकाचा प्लॉट तुम्ही स्टेप ग्रो फर्टिलायझरचं मकाच्या प्लॉटसाठी कोणता मॉलिक्युल वापरला?
हम्म. ही Zenox म्हणून आपण वापरलंय. अ, मंगळचे ओम नकातेवाले त्यांच्याकडून आपण वापरा म्हणून सांगितल्यानंतर Zenox आपण वापरले.
हा, या Zenox वापरायच्या आधी तुम्ही अं, काय यूज करत होता ह्याच्या आधी?
हा, नाही नाही, हे जे आधी आम्ही काय करत होतो, एकोणीस एकोणीस झिंक आणि आळीज असं म्हणून स्प्रे घेत होतो, पण एवढं पाहिजे तसं रिझल्ट मिळत नव्हता.
तर
आणि आता व- ही वापरल्यापासून पानाची साईज, काळोखी आणि ग्रोथ फुल वाढलेला आहे.
हा, ओके,
आणि शेजारचा प्लॉट आहे त्यांचा, त्यांनी Zenox वापरलं नाही, ते बी प्लॉट आहे तिथे शेजारी.
तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटला Zenox वापरलेला नाही आणि ह्या प्लॉटला Zenox वापरलंय.
हा बघू शकता, Zenox वापरलेला आहे.
तर ह्याची एक समान साईज आलेली आहे प्लॉटची, काळोखी, पानाची साईज रुंदी आहे, ताटाची साईज रुंदी आहे. आणि जिथं अं, तुमचं जिकडं वापरलं नाही तिकडं तुम्ही एकदम बघा टपके टपके असे प्लॉटची मकई झालेत आणि पानाची साईज पण लहान आहे, ताटाची साईज लहान आहे. आणि जिथं Zenox गेले तिथं तुम्हाला एकदम एक समान काळोखी, पानाची साईज, तुम्ही पानाची साईज बघू शकता हो का.
साईज
आणि तुम्ही ताट पण असं म्हणजे एकदम खालचं ताट एकदम एकदम अं, हे झालेलं आहे.
खालचं बघू शकता, कॉम्बी.
तर सर, अं, तुम्हाला एकच अं, एक विचारणार की तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू शकता?
नाही नाही, इतर शेतकऱ्याला सांगायचं म्हणजे एकच आहे, औषधाचा Zenox ह्या औषधाचा रिझल्ट एक नंबर आहे. आणि एक नंबर म्हणजे काळोखी, पानाचं रोध ही सगळं. आणि एकदा झाड मजबूत झालं का ती पुढं चांगलं म्हणजे पिकाला एक नंबर उत्पन्न मिळतंय. टर्म जर चांगला असलं तर पीक एक नंबर येते, टर्म जर हलका असलं तर पीक व्यवस्थित येत नाही. Zenox तुम्ही वापरा, एक नंबर आहे. सर्व शेतकऱ्या माझ्या सांगण्याची विनंती आहे.
ओके सर, Zenox वापरून आम्हाला एकदा रिझल्ट कळवा शंभर टक्के.